आज आपण माठाशिवाय फ्रीजसारखे थंडगार पाणी कसे ठेवायचे हे बघणार आहोत. तर माठ का नको? तर माठामधले पाणी लहान मुलांना बाधते आणि जर माठ चांगला नसेल तर पाणी थंडसुद्धा होत नाही. आणि बघा, एवढे पैसे घालवून माठ खरेदी करून आणायचा, तो स्वच्छ करायचा, दोन तीन दिवस माठामध्ये पाणी भरून ठेवायचे आणि त्यानंतरसुद्धा कधीकधी माठ खराब लागतो, माठ गळतो. आणि सध्या बाजारामध्ये सिमेंटचे माठ येत आहेत. पूर्वी मातीचे माठ होते आणि मातीचे माठ खूप छान असायचे, त्यातून पाणीसुद्धा पाझरायचे नाही आणि भरपूर पाणी थंड व्हायचे. पण आत्ताचे सिमेंटचे माठ आहेत ते जास्त गळतातसुद्धा आणि पाणीसुद्धा थंड राहत नाही. आणि दुसरे नुकसान म्हणजे माठ खरेदी केल्यानंतर उन्हाळा संपला की आपण माठ सुरक्षित ठिकाणी ठेवून देतो, परंतु सर्वांच्याकडेच सुरक्षित जागा नसते आणि कधीकधी त्या माठाला थोडाफार धक्का लागला की माठ फुटून जातो. नंतर पुन्हा दुसऱ्या उन्हाळ्यामध्ये नवीन माठ खरेदी करावा लागतो. तर सध्या माठाच्या किमतीसुद्धा खूप आहेत आणि माठामधील पाणी पिण्यासही हानिकारक आहे. लहान मुलांना सर्दी होते, माठातील पाणी बाधते, ताप येतो. तर माठातील पाणी सूट व्हायलासुद्धा खूप दिवस जातात. त्यासाठी माठ न वापरता आज आपण फ्रीजसारखे एकदम थंडगार पाणी आणि नैसर्गिकरित्या थंड पाणी कसे करायचे ते पाहणार आहोत. तर माठाला तुम्ही रामराम करा आणि या उन्हाळ्यात मी सांगेन त्या पद्धतीने पाणी तयार करून बघा. जर तुम्ही एकदा असे पाणी तयार केले तर तुम्ही कधीच माठ खरेदी करणार नाही. तर काय आहे ही ट्रिक, चला पाहूया. तर हा माठ मी गेल्या वर्षी खरेदी केला होता, परंतु हा माठ मला बाद लागला आहे. याच्यामध्ये पाणीसुद्धा थंड होत नाही आणि खूप पाणी नळातून सुद्धा लीक होते व बाहेरून सुद्धा पाणी भरपूर पाझरते. त्यामुळे माठ सारखा सारखा भरावा लागतो आणि मग पाणी थंड राहण्यास सुद्धा मदत होत नाही. म्हणून मी माझ्या त्या नवीन ट्रिकने पाणी थंड करत होते. तर आज मी तुम्हाला ती माझी ट्रिक दाखवणार आहे. तर इथे मी स्टीलचा हंडा घेतला आहे. तुमच्याकडे हंडा असेल, कळशी असेल किंवा तांब्याचे भांडे असेल किंवा नळाचे तांब्याचे भांडे असेल तरी तुम्ही ते घेऊ शकता. आता हा स्टीलचा हंडा आतून बाहेरून छान स्वच्छ करून घेतला आहे. असा हंडा एकदा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण दोन तीन दोन तीन दिवसाने हा हंडा स्वच्छ करणार आहोत किंवा तुम्ही रोज हंडा स्वच्छ केला तरी चालेल. आता हा हंडा आता हा हंडा मी पिण्याच्या पाण्याने भरून घेतला आहे. आम्ही ॲक्वाचे पाणी पितो म्हणून मी ॲक्वाच्या पाण्याने हंडा भरून घेतला आहे. तुम्ही साधे पाणी पित असाल तर साधे पाणी भरून घ्या. आता हा हंडा आपण थोडा वेळ साईडला ठेवूया.
त्यानंतर इथे मी एक असा मोठा टर्कीचा टॉवेल घेतला आहे. तुमच्याकडे असा टर्कीचा टॉवेल नसेल तर तुम्ही कॉटनचा टॉवेलसुद्धा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे सुती कापड असेल तर सुती कापडसुद्धा घेऊ शकता. आता हा मोठा टॉवेल आहे. त्यानंतर आता हा टॉवेल पूर्ण पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे, पूर्ण भिजवायचा आहे. तर बघा, दरवर्षी माठाला पैसे खर्च करत बसू नका. ही आयडिया तुम्ही नक्की करून पहा, अतिशय थंड पाणी होते आणि आपण नैसर्गिकरित्या पाणी थंड करतो, त्यामुळे हे पाणी पिण्यास बाधतसुद्धा नाही. असा थोडासा पिळून घ्यायचा आहे. आता या टॉवेलची अशी घडी करून घ्यायची आहे. या पद्धतीने घडी करून घ्या किंवा तुमचा मोठा टॉवेल असेल तर तुम्ही याच्या अशा चार घड्या केल्या तरी चालतील. त्यानंतर आता बघा, हा जो सुट्टा भाग आहे हा सुट्टा भाग आपल्याला वरच्या साईडला पकडून घ्यायचा आहे असा, आणि या पद्धतीने हा टॉवेल पूर्ण हंड्याला गुंडाळून घ्यायचा आहे. तर बघा, असा मोठा टॉवेल किंवा कापड मोठे घेतले की दोन वेळा गुंडाळून होतो आणि हा टॉवेल किंवा कापड लवकर सुकत नाही. आणि या पद्धतीने हे असे पाणी थंड करायचे आहे. पण काळजी एवढीच घ्यायची आहे की सकाळी दहाच्या अगोदर हा हंडा पाण्याने भरायचा आहे, कारण उन्हाळ्यामध्ये दहाच्या अगोदर वातावरण थंड असते आणि सकाळी सकाळी जर लवकर आपण असे टॉवेल गुंडाळून पाणी ठेवले तर पाणी अतिशय थंड राहते, अगदी बर्फासारखे पाणी थंड होते. आणि हे पाणी तुम्ही किचन कट्ट्यावर थंड ठिकाणी ठेवून द्या किंवा किचन कट्ट्याच्या खाली किंवा रूममध्ये ठेवले तरीसुद्धा चालेल, अतिशय थंड हे पाणी होते. आणि झाकण ठेवायचे आहे. जर तुम्ही असा जाड टॉवेल गुंडाळला तर दिवसभर तुम्हाला या टॉवेलवर पाणी ओतण्याची गरज लागणार नाही, हा टॉवेल दिवसभर ओला राहील. पण जर टॉवेल सुकला असे तुम्हाला वाटले किंवा तुमचे जर दुसरे कुठले सुती कापड लावले आणि ते सुकले असे वाटले तर असे ग्लासमध्ये पाणी घेऊन याच्यावर घालायचे आहे, म्हणजे पाणी खूप थंड राहते आणि हे पाणी पिल्यानंतर बाधतसुद्धा नाही आणि नैसर्गिकरित्या आपण हे पाणी थंड करत आहोत, त्यामुळे हे पाणी अतिशय चवदारसुद्धा लागते. फ्रीजचे पाणी पिल्यानंतर उष्णता होते, सर्दी होते, खोकला होतो, ताप येतो, मुलांनासुद्धा फ्रीजचे पाणी बाधते. तर असे फ्रीजचे पाणी न पिता किंवा माठाचे पाणी न पिता तुम्ही असे नैसर्गिकरित्या थंड केलेले असे हंड्यामधील पाणी प्या. तर बघा, मी अजून एका पद्धतीने पाणी थंड केले आहे. तर बघा, सात आठ दिवसापासून उन्हाळा वाढला आहे आणि माझ्याकडे तांब्याचा फिल्टर आहे, त्यामध्ये मी असे पाणी भरून ठेवले आहे आणि याला असा कडेने कॉटनचा टॉवेल गुंडाळला आहे. या पद्धतीने पाणी मी थंड करते. अतिशय बर्फासारखे थंड पाणी होते आणि सकाळी आठ वाजता हा फिल्टर मी ॲक्वाच्या पाण्याने भरून घेते. याला नळसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा बघा, असा टॉवेल गुंडाळून वर सुतुळीने हा टॉवेल बांधून घेतला आहे आणि जेव्हा टॉवेल सुकतो तेव्हा मी याला ग्लासने पाणी घालते, म्हणजे हा टॉवेल दिवसभर ओला राहतो आणि पाणी एकदम अतिशय थंड बर्फासारखे पाणी या फिल्टरमध्ये होते. तर तुमच्याकडे सुद्धा असा फिल्टर किंवा स्टीलचा फिल्टर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही पाणी थंड करून घेऊ शकता. आणि तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने उष्णता कमी होते, शरीरातील बरेचसे आजार नाहीसे होतात, शुगरसुद्धा कंट्रोलमध्ये येते आणि तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्यामुळे पाण्याला चवसुद्धा खूप सुंदर लागते. तर तुम्ही या उन्हाळ्यात माठ खरेदी न करता असे हांड्यामध्ये पाणी भरून ठेवा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने पाणी थंड करून प्या, म्हणजे आजार होणार नाहीत आणि थंड पाण्याचा आनंदसुद्धा घेता येईल. तर तुम्हाला माझा हा आजचा थंड पाणी करण्याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि या पद्धतीने कोण कोण पाणी थंड करून पिते हे सुद्धा सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर फायद्याचा वाटला असेल तर खरंच इतरांना शेअर करा, म्हणजे या व्हिडिओचा फायदा दुसऱ्यांनासुद्धा होईल आणि दरवर्षी माठ खरेदी करण्याचे पैसेसुद्धा वाचतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.